वडिलांचा संसार राखेत, शासन कुठं झोपलाय? काय इतकी माणुसकी संपली का आपल्या समाजात? गरिबांचं दुःख आता कोण ऐकणार? अपंग महिलेचा संसार जळतोय आणि प्रशासन झोपलंय का? वृद्ध बाप आणि अपंग मुलगी अंगणात राहते, पण शासनाची मदत अजून कुठे आहे? गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यातील राका गावात काल रात्री 7 नोव्हेंबर रोजी भीषण आग लागली. ही आग इतकी भयंकर होती की काही क्षणातच दोन घरे जळून खाक झाली आहे आणि राखेत संपलाय एक गरीब संसार. या आगीत अपंग रेखा हरी इरले आणि तिचे वृद्ध वडील हरी माधो इरले यांचं सर्वस्व जळून गेलंय. घर, धान्य, कपडे, शालेय पुस्तके, दागिने, रोख रक्कम, अगदी छपराखालील आठवणीही या आगीनं भस्मसात केलाय. प्राथमिक माहितीनुसार ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असावी, पण आगीत जळून गेलेली माणसांची स्वप्न, आशा आणि जगण्याची साधन कुणी परत आणणार? रेखा ही अपंग आहे. स्वतःच्या शक्तीवर जगणारी. तिचा कमावता भाऊ काही वर्षापूर्वीच गेला, आई वडील वृद्ध झाले आणि आता ही आग. या आगीनं त्याच्या डोक्यावरचं छत, अंगावरची चादर आणि उद्याचं भविष्य सगळंच हिरावून घेतलं. आता हे वडील मुलगी अंगणात बसून राख झालेल्या संसाराकडे बघताय. त्या नजरेत आक्रोश आहे आणि प्रशासनाच्या दिशेनं एकच प्रश्न, आम्हाला न्याय मिळेल का? हे प्रशासन झोपलंय का? अशा अपंग आणि वृद्धाच्या दुःखाकडे सरकारचं लक्ष का जात नाही? शासनाच्या योजना फक्त कागदावरच आहे का? आपत्ती निवारण फंडाचा उपयोग कधी होणार की हे लोक मरण्यानंतरच मदत मिळवतील? स्थानिक नागरिकांनी 2 लाख रुपयांच्या आर्थिक मदतीची मागणी केली आहे, पण ती मागणी फक्त हवेत तर राहणार नाही ना? मित्रांनो, हा केवळ एका घराचा प्रश्न नाही, हा आपल्या माणुसकीचा प्रश्न आहे. आपण शांत बसलो तर उद्या आपल्या घराची राख उडताना बघावी लागेल. प्रशासनानं तात्काळ पंचनामे करून आपत्कालीन मदत द्यावी ही जनतेची एकमुखी मागणी आहे. तुम्हाला काय वाटतं, प्रशासनानं त्वरित मदत करावी का? तुमचं मत कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. Garja Maharashtra 24 News करिता आमचे प्रतिनिधी आकाश नंदा गवळी, गोंदिया.
बाई, तुझं नाव सांग.
दिव्या गोटोफोळे.
रात्री जो तुमच्या घराला आग लागली शॉर्ट सर्किटमुळे, त्याबद्दल तू काय सांगशील?
सगळं आमचं खावाच्या वस्तू, सगळा तांदूळ, गहू, सगळा पैसे, घर जळला, पैसे 50,000 रुपये जळले, सोना सगळं जळला, खावाच्या काहीच उपयोगात नाही येत आहे.
ही आग कशी लागली?
आग शॉर्ट सर्किटमुळे लागली.
परिचय सांगा.
परमिला इरले.
काल जो घर जळला तुमच्या रात्री, तर त्या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
हो. का सांगू ना आता, हा पूर्णच आमचा खावा घेवाचा इसरावाडी सगळा आमचा जरला.
किती रुपयाचे नुकसान झाले अंदाजे?
भू रुपयाची झाली आता का सांगू.
कोणकोणत्या वस्तू जळल्या?
तांदूळ.
तांदूळ जरलं, ना का नाही तर तो वाकरास पूर्ण दोन चार ह्या गहू.